अजित पवार हे प्रचार दौऱ्यांपासून लांब आहेत. मुंबईमधील मोदींच्या रोड शो वेळी सुद्धा अजित पवार दिसले नाहीत, ते गैरहजर होते. अजित पवार आजारी असल्याची माहिती स्वतः शरद पवार यांनी दिलेली आहे. तर अजित पवार हे प्रचार दौऱ्यांपासून लांब असल्यामुळे चर्चांना उधाण आलेलं होतं आणि यातच आता शरद पवारांनी याविषयी माहिती दिली आहे. अजित पवार हे आजारी आहेत असं शरद पवारांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं.
सभा रोड शो होतोय, तिकडेही ते जात नाहीये.
माझ्या मते ते आजारी आहेत, त्यांची खरंच तब्येत ठीक नाही.
सभा रोड शो होतोय, तिकडेही ते जात नाहीये.
माझ्या मते ते आजारी आहेत, त्यांची खरंच तब्येत ठीक नाही.
तर अजित पवार हे आजारी आहेत, त्यांची तब्येत खरंच ठीक नाहीये असं शरद पवार यांनी सांगितलेलं आहे पत्रकार परिषदेमध्ये. ज्या वेळेला पत्रकारांनी शरद पवारांना याबद्दलचा प्रश्न विचारला तेव्हा पत्रकारांच्या या प्रश्नावरती शरद पवारांनी ही माहिती दिली आहे. आणि याच विषयी अधिक बोलूया, प्रतिनिधी अजय माने आपल्यासोबत आहेत. अजय, एकीकडे पंतप्रधानांच्या रोड शो वेळी अजित पवार दिसले नाहीत आणि त्यामुळे चर्चा रंगलेली होती आणि अशात शरद पवारांनी दिलेले स्पष्टीकरण.
गुरु, आपण सुद्धा अजित पवारांच्या आजूबाजूला असणाऱ्या माणसांशी बोलण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी अशी माहिती मिळते की अजित पवार हे मुंबईतच आहेत.
हम्म.
मुंबईतील त्यांच्या शासन जो निवासस्थानी आहे देवगिरी बंगला, त्या ठिकाणी ते आहेत, पण त्यांची तब्येत खरंच खालावलेली आहे, अशक्तपणा जाणवत असल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे आणि त्यामुळे त्या संपूर्ण प्रचार दौऱ्यात ते उपस्थित नाही अशी माहिती जी आहे ती आता त्यांच्यासोबत असणाऱ्या माणसाने दिली.
हम्म.
पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की उस्मानाबादमध्ये राष्ट्रवादीचा उमेदवार होता, त्या ठिकाणी अजित पवारांची गैर उप अनुपस्थिती होती.
हम्म.
त्याच्यानंतर नाशिक, दिंडोरी, कल्याणच्या सभा झाल्या, एकीकडे प्रफुल्ल पटेलांना पाठवण्यात आलं तर दुसरीकडे सुनील तटकरेंना पाठवण्यात आलं.
हम्म.
सगळ्यात महत्त्वाचं असतं ज्यावेळेस पंतप्रधान एका कुठल्या तरी राज्याच्या दौऱ्यावर असतात त्यावेळी तिथले मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची उपस्थिती असणे गरजेचं असतं, कारण की त्या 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 राज्याचं प्रतिनिधित्व हे मंत्री महोदय करत असतात, म्हणजेच उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री.
बरोबर. हम्म.
आज कालचा जर आपण रोड शो पाहिला तर त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती होती, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही उपस्थिती होती. कल्याणची सभा असो, त्याच्यानंतर मग दुसऱ्या कुठल्याही सभा असो, या सगळ्यांमध्ये आणि दोन्ही मंत्री म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या दोघांच्या उपस्थिती होत्या, पण अजित पवार यांची उपस्थिती ही आपल्याला पाहायला मिळाली नाही. त्याच्यानंतर जे ती एकंदरीत ह्या संदर्भातली माहिती घेण्याचा प्रयत्न जो आहे तो प्रत्येक ठिकाणाहून करण्यात आला आणि तिथून असं कळतंय की अजित पवार हे जे ते आजारी असले आणि त्यांना आजारी आहेत आणि त्यांना अशक्तपणा जाणवत आणि याच मुद्द्यावरून शरद पवार यांनी सुद्धा नाशिकमधून पत्रकार परिषद घेऊन जे ती काळजी व्यक्त केली आणि खोचक टीका सुद्धा केलेली आपल्याला पाहायला मिळते.
हम्म.
त्यामुळे आता हे राजकारण अजित पवारांच्या बाजूने फिरताना आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण प्रचाराचा दौरा जर पाहिला, पहिला, दुसरा, तिसरा टप्पा, तिसऱ्या टप्प्यात एकंदरीत बारामतीचं मतदान झालं, पण अजित पवारांनी बारामतीत जो आहे तो तळ ठोकून ठेवला होता.
हम्म.
थेट बहिणी विरोधात बायकोला जिंक जिंकवण्याची तयारी जी ती अजित पवारांची होती आणि त्या अनुषंगाने रात्रंदिवस प्रचार दौरे जे ते अजित पवारांचे सुनेत्रा पवार यांच्या प्रचारासाठी सुरू होते. त्याच्यानंतर तिसऱ्या टप्प्याचं मतदान पार पडलं आणि चौथा टप्पा आणि पाचव्या टप्प्यात अजित पवार जे ते मावळताना आपल्याला पाहायला मिळाले. अजित पवार कुठेही दिसले नाही आणि त्याच्यानंतर थेट पंतप्रधान राज्य देशाचे पंतप्रधान महाराष्ट्र दौऱ्यावर येतात, दोन ते तीन सभा घेतात, एक मोठा असा भला मोठा रोड शो करतात आणि त्यावेळीही उपमुख्यमंत्र्यांची अनुपस्थिती असणे, त्यामुळे हा सगळा मुद्दा आता नेमका अजित पवार या सगळ्यांना स्पष्टीकरण काय देणार हे महत्त्वाचं ठरणार आहे.
हम्म
यात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की ज्यावेळेस बारामतीत बारामतीच्या प्रचारादरम्यान शरद पवारांवर चंद्रकांत पाटील जे भाजपचे नेते आहेत त्यांनी टीका केली होती, त्याच्यानंतर अजित पवारांनी जसा तिसऱ्या टप्प्याचं मतदान संपलं त्याच्यानंतरच ही टीका जी आहे ती बोलून दाखवली होती आणि त्यामुळे हा एक मुद्दा आहे की अजित पवार नाराज आहेत का भाजपच्या नेत्यांवर, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
हम्म
कारण की भाजपचे नेते आता सरळ सरळ शरद पवारांवर टीका करताना पाहायला मिळतात आणि त्या टीकांचा सूर जो आहे तो थोडा उंचावलेला आहे. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शरद पवारांना भटकती आत्मा जे आहे ते म्हटलं होतं, यामुळे या सगळ्यांचा फटका थेट बारामतीच्या उमेदवार जे राष्ट्र अजित पवारच्या राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत सुनेत्रा पवार यांना बस यांना बसला असता आणि त्या अनुषंगाने अजित पवारांनी या सगळ्यांनाच फटकारलं होतं. फक्त पंतप्रधानांना उत्तर त्यांनी दिलं नव्हतं, त्यांनी डावललं होतं. त्यांनी म्हटलं होतं की ते शरद पवार यांना भटकती आत्मा म्हणाले नाहीत असं त्यांनी म्हटलं होतं.
हम्म
पण या सगळ्यांचं आता एकंदरीत काय कनेक्शन होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि ज्यावेळेस अजित पवार यांची तब्येत ज्यावेळेस बरी होईल आणि त्यानंतर ते माध्यमांसमोर येतील किंवा मग ते दौऱ्यांसमोर येतील.
बरोबर, त्यामुळे आता अजित पवार कधी सक्रिय होत आहेत, माध्यमांसमोर येत आहेत आणि याविषयी भाष्य करतात हे आपल्याला बघायचं आहे.
खरं तर उद्याचा शेवटचा दिवस आहे.
अजय, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहिती आणि विश्लेषणासाठी.